नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्त अशी मी आपणास प्रत्येकाला एक एक मिळेल अशी अंड्याची रेसिपी करून दाखवलेली आहे. चला तर आपण संपूर्ण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, अंड्याची रेसिपी करायसाठी तुम्हाला किती अंडी घ्यायची असतील त्यानुसार अंडी घ्यायची. तर चला आता आपण रेसिपी करता करता मी काय काय लागणार आहे ते दाखवणार आहे. तर चला आता अंड्याची रेसिपी करायला घेऊया. हे बघा, अंड्याच्या रेसिपीसाठी पॅनमध्ये मी प्रथम एक पळी तेल घालून घेतलं आणि तीन बारीक केलेले कांदे चॉप करून घेतले. थोडीशी कत कढीपत्ता पण आपण चॉप करून घेतलेली आहे, कारण कढीपत्ता पण अंड्याच्या ह्या रेसिपीमध्ये छान लागते. आता आता कांदा आपण व्यवस्थित नरम होईपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा नरम होऊ द्यायचा आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये टोमॅटो वगैरे घालून घ्यायचे आहे. आता हे मी छान असा नरम होऊ देते. नरम होत असताना तत्पूर्वी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही आवडत असेल तर नाही घालू शकत. हे बघा, मी थोडेसे पाच सहा लसणीच्या पाकळ्या चॉप करून घेतल्या आणि बारीक आल्याचा तुकडा हे करून घेतला आहे. त्यांनी कसं ही जी मी रेसिपी करते अंड्याची, जसं भुर्जी टाईपच आहे, ती खूप छान अशी चव येते. त्यामुळे ह्यामध्ये मी आलं आणि लसूण पण बारीक करून घेतलं आहे आणि छान असं परतून घेते. थोडासा आपल्याला ह्याचा तांबूस कलर होईपर्यंत आणि नरम होईपर्यंत छान असा परतून घेऊया. हे बघा, कांदा छान असा लाल झालेला आहे. तर आपल्याला हे बारीक केलेले एकदम मी बारीक करून घेतले आणि ते पण आता ह्यामध्ये छान असे आपल्याला परतून शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला ते एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं ह्यामध्ये परतवून घेत राहायचं, किंवा तुम्ही झाकण मारून ठेवलात तरी चालेल. पण मी आता अशा प्रकारे हे परतवून घेते व्यवस्थित. हे बघा, आपण छान असं आता हे परतून घेतलंय. कांदा टोमॅटो असं एकजीव झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. हे बघा, हा मालवणी मसाला मी दीड चमचा घालून घेते. लाल तिखट मसाला एक चमचा आणि थोडासा अजून थोडीशी अर्धा चमचा जायसारखी हळद. हे बघा, मी यामध्ये एवढेच मसाले घातलेत आणि आपल्याला थोडंसं यामध्ये जरासं मसाले जळू नये म्हणून एक दीड चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि फास्ट गॅस करून मग पुन्हा हे छान असं आपल्याला यामध्ये परतवून शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी छान असं परतवून शिजवून घेते. कांदा टोमॅटो चांगला शिजला गेला पाहिजे, त्यामुळे थोडंसं पाणी घालून पुन्हा व्यवस्थित आपण हे कांदा टोमॅटो यामध्ये शिजवून घेऊया. हे बघा, आपण मसाले एकजीव करून घेतले. थोडीशी आपण कोथिंबीर आधीच घालून जराशी छान लागते अशी आधीच घातली तर, आणि चवीनुसार आपल्याला जे काय लागेल अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाही. आणि पुन्हा यामध्ये व्यवस्थित हे बघा, यामध्ये आपण थोडंसं पाणी घातल्यामुळे चांगलं अजून ते शिजायला मदत होता कांदा टोमॅटो, त्यामुळे छान व्यवस्थित आपण हे आता शिजवून घेऊया ह्यामध्ये. हे बघा, आपण पाणी वगैरे टाकून हे केलं ना तर व्यवस्थित असे कांदा टोमॅटो पण छान होऊन जातात, एकजीव होतात. त्याच्यामुळे जर मसाला जळू नये असं वाटत असलं आणि चांगलं शिजायला पाहिजे, त्यामुळे थोडासा एक दीड चमचा तुम्ही पाणी टाकून पण व्यवस्थित असं हे बघा छान असं आता सुकत आलं की नाही, तर आता आपल्याला गॅस बंद करून एक अंडा फोडून घालायचं आहे फक्त. हे बघा, हे फक्त मी एकच अंडा आधी ह्याच्यामध्ये घालते, नंतर मी बाकीची अंडी घालणार आहे. ती कशा प्रकारे ती पुढे व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हे बघा, अशा प्रकारे हे अंड ह्यामध्ये आता फास्ट गॅस करून आपण पुन्हा व्यवस्थित असं हे ह्यामध्ये अंड्याची भुर्जी करतो कसं तशा प्रकारे एकच अंड घालून हे करून घ्यायचं. हे बघा, हे अंड मी ह्यामध्ये घालून व्यवस्थित असं एकजीव करून व्यवस्थित असं शिजवून घेतलंय. आता मी गॅस बारीक करते आणि सर्व भाजी ह्या पॅनमध्ये अशी पसरवून घेऊया. असं काय होतं माहिती आहे, मी अशा प्रकारे कधी कधी करते, मुलगा लहान असताना पण करायचे, म्हणजे कसं होतं म्हणजे मुलांना पण तसं आवडीने मुलं खातात. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण थोडंसं जरा जरासं करून घ्यायचं. आता ही चार अंडी आहे, ही मी चार जे होल केलेली आहे त्याच्यामध्ये मी थोडं थोडं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही घालून घ्यायची आणि बारीक गॅस करूनच घालायची, फास्ट गॅस करायचं नाही. तर ही मी ह्यामध्ये घालून घेते. इकडे तिकडे पसरलं तरी चालेल, पण जे मंडळ असतं ते व्यवस्थित त्यामध्ये राहून जातं. तर ह्या दोन ह्यामध्ये पण घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे घालून घेतलंय. तर ह्यावरती तुम्ही थोडंसं अगदी बाकी आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे ह्या अंड्यावरती थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आणि अशा प्रकारे झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्त अशी बघा आपले हे अंड बघा छान असे. बारीक गॅस करायचा, फास्ट गॅस केला तर तुमचं खालून पण करपून जाणार, अंडी अंडी व्यवस्थित होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही अंडी केली तर प्रत्येकाला एक एक तुम्हाला देता येईल आणि खूप छान लागते अशा प्रकारे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि यावरती आता राहिलेली जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर घालून घेऊया. आपण पण अशा प्रकारे जर भाजीला काय नसेल तर अंड्याची अशा प्रकारे अंड्याच्या वेगवेगळ्या रेसिपी होतात, पण अशा प्रकारे पण एकदा केली तर सर्वांना एक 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 तुम्हाला अंड द्यायला मिळेल. आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास अंड्याची ही रेसिपी करून दाखवलेली आहे. हे बघा, आपण पण अशा प्रकारे नक्की करा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.